संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे श्रद्धास्थान आहेत, पण काही सरकारी कर्मचाऱ्यांना या थोर पुरुषांचा विसर पडलेला दिसतो. कारण हे असंच आहे, सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं वार्षिक क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या एका समारंभादरम्यान संगीत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा परिधान करण्यात आलेले कलाकार हे जिल्हा परिषद कर्मचारी असून या कार्यक्रमादरम्यान चक्क झिंगाट गाण्यावर नाचताना दिसत आहेत. या थोर पुरुषांचा अपमान तर झालाच आहे, तसेच या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजकांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी हिंदुत्ववादी संघटना करते. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. या संपूर्ण कार्यक्रमाचा व्हिडिओ दाखवत नसून हा छत्रपतींचा अपमान समजला जाईल यासाठी आम्ही दाखवत नाही, पण संबंधित कर्मचाऱ्यावर व आयोजकावर कारवाई झाली पाहिजे असं हिंदुत्ववादी संघटनेचं मागणं आहे. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.